सुगड म्हणजे काय आणि ते कसे करावे? सुगड म्हणजे काय? मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या सुगडाची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. तसेच सुघट म्हणजे सुघटित असा घड. या या घडात शेतात भरलेले नवे धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. तसेच मकर संक्रांत सण हा तीन दिवसांचा आहे. संक्रांत, किंक्रांत आणि भोगी. महिला सुगड पूजून वेगवेगळी वाणे एकमेकींना देतात. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढावी. त्यावर लाल रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर सुगड मांडावे. सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओले करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवावे. त्यानंतर हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या असे सर्व साहित्य सुगडात घालावे. तसेच काळ्या रंगाचे मोठे सुगड खाली त्यावर लाल रंगाचे सुगड ठेवून दोन्हीत वाण भरावे. सुगडावर अक्षता, फुले, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार आणि धूप दीप लावून नैवेद्य दाखवावा.
करावा.